Anxiety, चिंता ही एक भावना आहे, ही एक feeling आहे जे आपल्याला अस्वस्थ करते आणि नकारात्मक विचारांनी भरते. तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे मोटिवेशनल विचार सुमनसोबत. चिंता का होते? सगळ्यांनाच काही ना काहीतरी चिंता असते. चिंता वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. जास्त करून भविष्याच्या आपल्याला चिंता असतात आणि मग वर्तमान जगायचा आपण थांबतो. आपल्या रोजच्या गरजेचं अन्न, फूड कोणतं? मीठ. एक असा पदार्थ जो आपल्याला अन्नाला चवदार बनवतो, म्हणून ते अन्न खाल्ल्यावर आपल्याला संतुष्टी भेटते, समाधान भेटतं, सॅटिस्फॅक्शन भेटतं, पण थोड्या वेळासाठीच. म्हणजे ते आपल्याला सांगतात की जीवनात अगदी छोटी छोटी गोष्ट देखील आपल्याला आनंद देऊ शकतो. तेच ते मीठ जर त्यात नाही टाकलं तर ते अन्न बेचव लागतं. म्हणजे मीठ किती महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल मीठ आणि anxiety, चिंता ह्यांचा काय संबंध? जसे मीठ आपल्या अन्नाला चवदार बनवते, त्याचप्रमाणे चिंता आपल्याला चांगले बनण्यास, वागण्यास प्रवृत्त करते, आपल्याला मोटिवेट करत असते, प्रोत्साहन देत असते. पण ज्याप्रमाणे जास्त मीठ आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे, तसेच अतिरिक्त चिंता देखील आपल्याला मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी हानिकारक आहे. जास्त काळजी आपल्याला तणावग्रस्त, नैराश्य आणि आजारी बनवू शकतं. जसं मिठाचं प्रमाण असलं पाहिजे, तसंच चिंतेचं सुद्धा प्रमाण असलं पाहिजे. आपण मिठाचा वापर आपल्या अन्नाला चव येण्यासाठी करतो, तसंच आपण चिंता होत असताना त्यांचा वापर आपल्या जीवनाला चव येण्यासाठी केला पाहिजे. चिंता करून आपण आपलं जीवन खराब करून घेतो. एवढंच मीठ टाका की तुम्ही तुमचं जीवन खराब होणार नाही. आपल्या चिंतेवर नियंत्रण ठेवायला हवं. सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. वर्तमानात जगायला शिकलं पाहिजे. आपल्या आयुष्यात ध्येय ठेवलं पाहिजे. ते साध्य करण्यासाठी मेहनत केली पाहिजे. चिंता हा जीवनाचा एक भाग आहे, नैसर्गिक भावना आहे. चिंता नेहमी आपल्याला प्रेरित करते, मोटिवेट करते, पण आपण त्याला नकारात्मक दृष्टिकोनाने घेतो. जसं मीठ, एखाद्या पदार्थामध्ये जर मिठाचं प्रमाण जास्त झालं तर तो पदार्थ आपल्याला फेकून द्यावासा वाटतो, आपण तो तसा खाऊ शकत नाही. तसंच चिंता जास्त झाल्याने आपलं जीवन उद्ध्वस्त होऊ शकतं. जसं मिठाचं योग्य प्रमाण अन्नात असलं पाहिजे, तसंच जीवनात चिंतेची मर्यादा असायला हवी.
चिंता ही एक नैसर्गिक feeling आहे, नैसर्गिक भावना आहे. त्याला सकारात्मक दृष्टीने बघा. जीवन खूप सरळ आहे. आपण वर्तमान जगलं पाहिजे आणि सकारात्मक दृष्टिकोनातून. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा.